Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पतंगाच्या मांजामध्ये अडकलेल्या गव्हाण जातीच्या घुबडाची जीवदानासाठी धडपड, पक्षीप्रेमींनी यशस्वी केले रेस्क्यू ऑपरेशन. कामगार चाळीतील झाडावर गव्हाण जातीचे घुबड पतंगाच्या मांजामध्ये अडकून पंख फडफडत असल्याचे युसुफ मोमीन यांना सकाळी मॉर्निंग वॉक दरम्यान आढळले. त्यांनी तातडीने व्हिडिओच्या माध्यमातून माजी नगरसेवक मनोज साळुंके यांना कळवले. नगरसेवकांनी तात्काळ पक्षीप्रेमी दिग्विजय कित्तुरे, आकाश कर्वेकर व बाळकृष्ण वरुटे यांच्याशी संपर्क साधून घुबडाच्या बचावासाठी मदत मागितली. या सर्वांनी महापालिका लाईट विभागाचे धनाजी खोत व गावभाग MSCB शाखेच्या सहकार्याने रेस्क्यू ऑपरेशन राबवले. घुबडाला सुरक्षितपणे झाडावरून खाली उतरून दवाखान्यात उपचारासाठी हलवण्यात आले. या कामात सिद्धार्थ कांबळे, मनोहर कांबळे, संभाजी शिंगारे, रवी भांडे, शहानवाज मुजावर, सकलेन कलावंत आणि यश आंबी यांची मोलाची मदत झाली. या एकत्रित प्रयत्नामुळे गव्हाण जातीच्या घुबडाला जीवदान मिळाले आहे. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.